राज्यात अल्पवयीन बालकांवरील लैंगिक अत्याचारांमध्ये वाढ झाल्याची पुढची बातमी आहे. पुणे शहरात 240 दिवसात 282 बालकांवर लैंगिक अत्याचार झालेला आहे. पॉक्सो अंतर्गत 282 गुन्हे दाखल झाले तर 351 जणांना अटक करण्यात आली. पॉक्सोसह बलात्काराचे 112 गुन्हे दाखल झाले. विनयभंगाचे 170 गुन्हे दाखल झाले तर बालकांवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या जवळपास 90% व्यक्ती या जवळच्याच असल्याचं या सगळ्या प्रकरणांमधून समोर आलं. बदलापूर पाठोपाठ नाशिकमध्ये आणखी एक संतापजनक घटना समोर आली. शाळकरी मुलीचा शिक्षकाकडूनच विनयभंग करण्यात आलाय. खासगी क्लासमध्ये पाचवीत शिकणाऱ्या मुलीचा विनयभंग करण्यात आलाय. नाशिकच्या सिडको उपेंद्रनगर भागातली ही घटना आहे. अंबड पोलिसांकडून आरोपीला अटक सुद्धा करण्यात आली.